तुम्ही आमच्याशी संपर्क कराल, आमच्याशी जिव्हाळा साधाल, पण साहेब दुर्दैवानं आपल्याकडून ते प्रेम आणि जिव्हाळा साधण्याचं काम हे झालं नाही असं या कार्यकर्त्यांचं मत आहे आणि त्यांच्या वतीने मी तुमच्या पुढे मांडलेलं आहे. देशामध्ये भारतीय जनता पार्टी जेवढा अवाढव्य पक्ष आहे तेवढाच या देशामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेबांसारखा चतुर, हुशार आणि लोकहिताचा काम करणारा एक मोठा नेता या आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे आणि त्यांच्याकडं शेतकऱ्याचं हित आहे, कामगाराचं हित आहे आणि हे सर्व बघणारा हा नेता राजेंद्र मस्के साहेबांनी निवडला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचं धोरण त्यांनी आखलेलं आहे. आज sharad pawar साहेबांचे उमेदवार म्हणून या ठिकाणी संदीप भैया kshirsagar या ठिकाणी उपस्थित आहेत. राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये साहेब एक शंका, एक संभ्रम निर्माण झालेला आहे की मला काही लोकांनी या ठिकाणी निवडलं, पण आम्हाला वाटलं होतं ही वीट सोन्याची होईल, तुम्ही आमच्याशी संपर्क कराल, आमच्याशी जिव्हाळा साधाल, पण साहेब दुर्दैवानं आपल्याकडून ते प्रेम आणि जिव्हाळा साधण्याचं काम हे झालं नाही असं या कार्यकर्त्यांचं मत आहे आणि त्यांच्या वतीने मी तुमच्या पुढे मांडलेलं आहे. आपण आमदार झाल्यानंतर जी शेकडो कामं आपण रद्द केली त्यामध्ये आमच्या मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांचा कामाचं फार नुकसान झालं, आर्थिक नुकसान त्याच्यावरती झालं. साहेब मैदानात असताना तुम्ही काही आरोप करा, मैदानात असताना आमच्यावरती एखादा डाव टाका, पण जेव्हा तुम्ही आमदार होऊन याल तेव्हा आमदार आल्यानंतर तुमच्यापुढे जो जो माणूस येईल त्याला न्याय आणि सन्मान तुम्ही दिला पाहिजे. आजही आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सलीम भाई आम्ही काम करणार आहोत. आमची भूमिका अध्यक्ष महोदय स्पष्ट करतील, तो अधिकार माझा नाही, पण जे चिन्ह दिसतंय मस्के साहेबांचं की आपल्याला संदीप भाईयाचं काम करायचंय, आम्ही 100% रक्ताचं पाणी करू, पण आमच्या घामाची किंमत करण्याचं काम दिलीप अण्णा तुम्हाला करून घ्यावं लागेल, तरच कार्यकर्ता आणि नेता जिवंत राहतो. जास्त बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आम्ही बोलणार नाही. पवार साहेबांचे हात या राज्यामध्ये बळकट करायचंय, राज्यामध्ये सत्ता परिवर्तन करायचंय आणि त्यासाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी आहोत. बीडमध्ये उमेदवारीचा जो काही राजकीय डाव चालू आहे तो फार भयंकर आणि विचित्र आहे, आम्हाला सुद्धा अडचणीत आणणार आहे. समाजाला बाजूला ठेवून आम्ही तुमच्या बाजूने आलो आहोत, आमचा सुद्धा सन्मान आणि मान झाला पाहिजे आणि आम्ही जो विकास कामी सांगू त्याला सुद्धा प्राधान्य आपण दिलं पाहिजे, अशी राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या वतीने मी कळकळीची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि भविष्यात आम्ही फेकलेली ईट नक्कीच सोन्याची होईल आणि हा पांडुरंग सर्वांचं कल्याण करील अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण रामकृष्ण हरी हा साधा मंत्र नाही, या मंत्रामध्ये चेतना आहे, शक्ती आहे आणि एकता आहे आणि हा मंत्र शरद पवारांसाठी महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जपला जातोय, फुंकारला जातोय आणि तोच मंत्र आम्ही या ठिकाणी आज घेऊन जाणार आहे. या मंत्राची जाणीव ठेवा आणि आमच्या मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर सुद्धा सन्मानाची हात फिरवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आदरणीय गोरे साहेब, या मतदारसंघाचे विद्यमान आमदार व mavikas aghadi चे उमेदवार आदरणीय संदीप भैया.